नमस्कार मराठी मंडळी, बारामतीत शरद पवारांना धक्का, आणखी एका उमेदवाराला तुतारी चिन्ह. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीची संपूर्ण भारतभर धामधूम सुरू असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवारांनी घड्याळ मनगटावर बांधल्यानंतर तुतारी फुंकणारा माणूस ही निशाणी शरद पवारांच्या पदरात पडली. ती मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड सुरू असतानाच बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांच्यासमोर मोठे संकट उभे ठाकले आहे. सोहेल शेख या अपक्ष उमेदवाराला तुतारी हे निवडणूक चिन्ह देण्यात आल्यामुळे सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी शरद पवारांनी आखलेली सगळी गणिते बिघडणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी निशाणी घराघरात पोहोचवण्यासाठी sharad pawar आणि त्यांच्या शिलेदारांची धडपड सुरू असतानाच बारामतीत त्यांना जोरदार झटका बसला आहे. या निवडणूक निशाणीशी साधर्म्य साधणारे तुतारी हे चिन्ह अपक्ष उमेदवाराला दिल्यामुळे आपले निवडणूक चिन्ह मतदारांपर्यंत स्पष्टपणे पोहोचवण्यासाठी शरद पवारांना पुन्हा संघर्ष करावा लागणार आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.